आज मराठवाडा साहित्य परिषद शाखा केजची विशेष बैठक झाली आणि त्यामध्ये पुढील कार्यकारिणी निवड करण्यात आलेली. आज या ठिकाणी 5 वर्षासाठीची कार्यकारिणी निवडलेली असून पहिल्या अडीच वर्षासाठी या ठिकाणी प्राध्यापक नवनाथ काशीद सर, तर पुढील अडीच वर्षासाठी या ठिकाणी जनार्दन सोनवणे यांची निवड या ठिकाणी सर्व मताने एकमतानंच करण्यात आलेली आहे. आज कार्यकारिणीचे बहुतांशी सदस्य या बैठकीला हजर होते. शासकीय विश्रामगृह केज या ठिकाणी ही बैठक पार पडून सर्व कार्यकारिणी या ठिकाणी निवडण्यात आलेली आहे.
BBC London news.
नाही. या ठिकाणी कार्यकारिणी निवड झालेली आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी अध्यक्ष प्राध्यापक नवनाथ काशीद हे यांचं मनोगत ऐकूयात.
सर्वप्रथम मराठवाडा साहित्य परिषदेच्या सर्व सदस्य ज्यांना या निवड प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवून माझी बहुमतानाशी बिनविरोध निवडून दिलं त्याबद्दल सर्वांचे आभार. या निवड प्रक्रियेसाठी केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य म्हणून दगडूदादा लोमटे या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचे आभार. आणि सर्व सदस्यांना सोबत घेऊन या नंतरच्या काळामध्ये केजमध्ये ही साहित्य संस्कृती जास्तीत जास्त प्रमाणे कशी चांगल्या पद्धतीनं जोपासता येईल उपक्रम घेऊन यासाठी माझा प्रयत्न राहील.
या ठिकाणी सचिव त्यांच्यासोबत आहेत राहुल गदळे.
मराठवाडा साहित्य परिषद केजच्या सर्व सभासदांनी माझी सचिव म्हणून बिनविरोध निवड केली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि निश्चितच मराठवाडा साहित्य परिषद शाखा केज याची ही कशी पुढे जाईल आणि चांगल्या प्रकारे काम आम्हाला कसं करता येईल सर्वांना सोबत घेऊन हा मी प्रयत्न करेल.
या ठिकाणी कार्याध्यक्ष म्हणून पुढील म्हणजे सध्याच्या काळासाठी या ठिकाणी मेजर अजमुद्दीन शेख हे आहेत. काय म्हणताय?
सर्वप्रथम आज जी निवड प्रक्रिया झाली यामध्ये आमच्या मराठवाडा साहित्य परिषद शाखा केजच्या सर्व सदस्यांनी बिनविरोध मला कार्याध्यक्ष म्हणून निवडून दिले त्याबद्दल मी सर्वांचे सर्वप्रथम आभार मानतो व नवनिर्वाचित अध्यक्ष मिस्टर काशीद सर, सचिव राहुल भैया व इतर सदस्य ह्यांच्यासोबत राहून नक्कीच केजमध्ये साहित्याला कुठंतरी एक चालना चांगली मिळावी असं आमचं कार्य राहील.
संस्थापक अध्यक्ष ईश्वर मुंडे ज्यांनी की ही संस्था उभा केली होती त्यांचं मनोगत ऐकूयात.
सन 2010मध्ये केज शहरामध्ये एक मराठवाडा साहित्य परिषदेचं बीजरोपण करावं आणि केजला एक साहित्य क्षेत्रामधलं एक ओळख निर्माण करून द्यावी यासाठी आम्ही सर्व मित्रमंडळींनी हनुमंत भोसले सर असतील, मेजर साहेब असतील, जनार्दन सोनवणे सर असतील, प्राध्यापक नवनाथ काशीद सर असतील आणि सर्व सदस्यांनी ठरवलं की केजची एक ओळख साहित्यिक म्हणून व्हावी, म्हणून 2010पासून आम्ही प्रयत्न करत होतो. तर अनेक साहित्य संमेलन झाले, विद्यार्थी साहित्य संमेलन झाले, परंतु आता ही निवडणुकीची प्रक्रिया आहे. निवडणूक म्हणलं की पुन्हा आणखी वाद, पुन्हा आणखी मतभेद तयार होतात, म्हणून असं होऊ नये म्हणून आम्ही या निवडणूक प्रक्रियेमध्ये बिनविरोध निवडणूक करावी या उद्देशानं सकारात्मक प्रतिसाद सर्वांना सांगितलं होतं, विनंती केली की द्या आणि आपल्याला बिनविरोध निवडणूक करायची आहे. मला सर्वांना सांगण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आनंद होतो की मराठवाडा साहित्य परिषद केजची निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे. सर्व सदस्यांचे आभार मानतो की त्यांनी बिनविरोध प्रस्तावाला मान्यता दिली आणि बिनविरोध निवडणूक झाल्यामुळं आणखी जोमाने साहित्य चळवळ ही केज शहरामध्ये वाढेल असा मला आत्मविश्वास वाटतो. धन्यवाद.
पुढील अडीच वर्षासाठी, कारण ह्यानंतर जनार्दन सोनवणे आहेत, तर आपण काय सांगाल याबद्दल?
आजची जी निवडणूक पार पडली, आदरणीय दगडूदादा लोमटे यांच्या निरीक्षक म्हणून तसंच संस्थापक अध्यक्ष Ishwarji Munde sir, J B. Gadale sir आणि सर्व सन्मान्य सदस्य यामध्ये खेळीमेळीच्या वातावरणात अडीच अडीच वर्ष दोघांनी उत्स्फूर्तपणे काम करावं असं ठरलं आणि पुढच्या अडीच वर्ष मला जे मिळालेत सरांच्या नंतर मी तेवढ्याच ताकदीनं काम करेन असं सर्वांना आश्वासन देतो.
आणि विशेष म्हणजे खास या निवडणुकीसाठी खास निरीक्षक म्हणून मराठवाडा साहित्य परिषद संभाजीनगरहून या ठिकाणी दगडूदादा लोमटे आलेले आहेत, त्यांचं काय म्हणणं बघूया.
मराठवाडा साहित्य परिषदेच्या मराठवाड्यातल्या सगळ्या शाखांच्या निवडणुका जवळजवळ आजच्या तारखेला पार पडत आहेत. केजची निवडणूक ही बिनविरोध व्हावी यासाठी मला विशेष केजसाठी नेमण्यात आलं होतं निरीक्षक म्हणून.
एक मिनिट, आलो आलो आलो, एक मिनिट, ठीक आहे, ठीक आहे.
परंतु केजमधले सगळे आजीव सभासद आणि इथले सगळे कार्यकर्ते समजदार असल्यामुळे मी 2-3 दिवसापासून गदळे गुरुजी असतील, राहुल गदळे असतील, ईश्वर मुंडे असतील, सीमाताई असतील, सोनवणे सर असतील, हनुमंतराव घाडगे असतील, बाकीच्या सगळ्या लोकांशी मी SMSद्वारे संपर्कात होतो. परंतु या सगळ्यांनी मोठं मन करून या ठिकाणी इथे कार्यकारिणी बिनविरोध निवडून दिलेली आहे. म्हणून मी केजमधल्या सगळ्या आजीव सभासदांचं, पदाधिकाऱ्यांचं, माजी पदाधिकाऱ्यांचं आणि ही निवडणूक मनातून बिनविरोध व्हावी अशी इच्छा असतानासुद्धा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चांगली चर्चा, निकोप चर्चा होऊन आज ही निवड झाली याचा मला खूप आनंद आहे.
महिला प्रतिनिधी, महिला प्रतिनिधी, महिला.
हो, महिला प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सीमाताई गुंडे.
आपली केज केज मसापची निवडणूक जी प्रलंबित होती ती आपल्या दगडूदादांनी आणि आपण सगळ्यांनी सगळ्यांनी थोडा थोडा सिंहाचा वाटा उचलून ही अतिशय म्हणजे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज दोन अध्यक्ष निवड केले आणि पुढेही कार्य करण्याशी चांगल्या पद्धतीनं चालू राहील एवढीच अपेक्षा.
मोठ्याने बोल. धन्यवाद. तर अशा प्रकारे एक साहित्य क्षेत्रातली एक मोठी चळवळ म्हणूया आपण ही आज या ठिकाणी पुन्हा एकदा नव्यानं कार्यकारिणी निवडली गेल्यामुळं केज तालुका जी एक साहित्य क्षेत्रामध्ये एक नव्या उमेदीनं काम करण्यासाठी ही सर्व साहित्यिक मंडळी आता तयार आहे. निश्चितच अपेक्षा आहे की भविष्यामध्ये या सर्वांकडून खूप मोठं कार्य केजच्या साहित्य क्षेत्रामध्ये होईल.